महात्मा ज्योतिबा फुलेंचा राजर्षी शाहू महाराजांचा राजर्षी शाहू महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा डोंगरकिन्ही येथील आरोपींना अटक डोंगरकिन्ही येथील आरोपींना अटक डोंगरकिन्ही येथील आरोपींना अटक असा कसा करत नाही, असा कसा करत नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम,
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. राहणार नाही. केल्याशिवाय राहणार नाही. विजय असो. विजय असो. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा राजर्षी शाहू महाराजांचा छत्रपती शाहू महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आरोपींना अटक आरोपींना अटक
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
अरे झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अटक झालीच पाहिजे.
आंबेडकरी समाजाच्या वतीने मालेगावच्या पोलीस स्टेशन समोर डोंगरकिन्ही येथे दहा ऑक्टोबरला जे काही घटना घडली आणि त्याच्यामध्ये तेरा ऑक्टोबरला आरोपींवर ॲट्रॉसिटीचे केस दाखल झाल्या. मित्र हो, या ठिकाणी जे काही मी आलो त्याचं कारण असं का आपण पाहतो तीनशे सातची कलम असेल मर्डरची, तीनशे शहात्तरची कलम असेल बलात्काराची, तीनशे पंच्याण्णवची कलम असेल दरोड्याची. या केसमध्ये पोलीस जीवाचं रान करून आरोपींना तात्काळ अटक करतात. या घटनेची नोंद माहित आहे का? फक्त स्थानिक पातळीवर घेतल्या जाते. आणि ॲट्रॉसिटीची नोंद माहित आहे का? देशातल्या सात ठिकाणी ॲट्रॉसिटीची नोंद शासनामध्ये केली जाते. मग मला सरकारला विचारायचं आहे, मला पोलिसांना विचारायचं आहे की एका ठिकाणी ज्या ॲट्रॉ तुमच्या म्हणजे मर्डरची केस असेल, तुमची दरोड्याची केस असेल, तुमची बलात्काराची केस असेल, ही दाखल झाल्या दाखल झाल्याच्या नंतर जर तुम्ही जीवाचं रान करून कोणत्याही परिस्थितीमध्ये आरोपींना अटक करत असाल तर देशात सात ठिकाणी ज्या ॲट्रॉसिटीची केस दाखल केल्या जाते, तिची नोंद घेतल्या जाते, त्या आरोपींना तुम्ही का लवकर पकडत नाही? याचा अर्थ या ठिकाणचं पोलीस प्रशासन सुद्धा जातीवादी मानसिकतेतून वाटते. अशा पद्धतीचा अनुभव ॲट्रॉसिटीमध्ये आम्हाला येते. माझं या पोलिसांना आव्हान आहे की आज मोर्चा वगैरे आम्ही काढला नाही, कारण पहिली वेळ आहे, हमारा ये उसूल रहा है कि बुरे से बुरे आदमी को भी संभलने और सुधरने का एक मौका हम जरूर देते हैं. म्हणून या पोलिसांनी सुधारलं पाहिजे, सांभाळलं पाहिजे आणि आरोपींना तात्काळ अटक केली पाहिजे. यासाठी फक्त निदर्शनं म्हणून निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो. परंतु आजच्या आज या ॲट्रॉसिटीतील आरोपींना जर मालेगावच्या पोलिसांनी अटक केली नाही तर या जिल्ह्यातून आंबेडकरी समाज हजारोच्या संख्येने मोर्चामध्ये येईल, एवढं मी या ठिकाणी सांगतो. आणि दुसरं असं, तुम्ही आमच्या समाजाचा अंत पाहू नका. या पोलीस स्टेशनमध्ये बौद्ध समाजाचे कार्यकर्ते असतील, बौद्ध समाज असेल, आल्याच्या नंतर त्यांच्याकडून योग्य ती ट्रीटमेंट पोलिसांकडून दिल्या जात नाही त्यांना. ही गोष्ट योग्य नाही, कारण पोलीस हा सदरक्षणालय, हलरक्षणालय या नियमाखाली चालणारा व्यक्ती आहे. त्याला पार्शलिटी नसली पाहिजे. कोणताही समाज असो त्याच्या समोर समान असला पाहिजे. परंतु तुम्ही जाणीवपूर्वक जर बौद्ध समाजाच्या संदर्भानं अशा पद्धतीनं वार पार्शलिटी वापरत असाल तर येणाऱ्या काळात पोलिसांना सुद्धा त्याचे परिणाम भोगावे लागतील. कारण पोलिसांनाच नाही तर आम्ही बाबासाहेबाचे लेकरं आहोत, आम्हाला सुद्धा या देशामध्ये कायदा कशा पद्धतीनं आणि कोणासाठी कसा वापरला पाहिजे याचं पूर्णपणे नॉलेज आहे. आणि म्हणून आजच्या या निदर्शनाच्या निमित्तानं या ठिकाणच्या पोलिसांना मी सांगतो की आजच्या आज जर तुम्ही आरोपींना अटक केली नाही तर याचे परिणाम गंभीर होतील. या तालुक्यात नाही, या जिल्ह्यामध्ये बौद्ध समाजामध्ये जर तुम्हाला असंतोष करून जर जिल्ह्यामध्ये शांतता आणि सुव्यवस्था अबाधित करायची असेल, बाधित करायची असेल तर तुम्ही आरोपींना पकडू नका. मात्र तुम्हाला जर खऱ्या अर्थानं या ठिकाणची लॉ अँड ऑर्डर ही चांगली राहिली पाहिजे, सर्व लोक शांततेनं आणि गुणागोविंदाने नांदले पाहिजे, असं जर इथल्या पोलिसांना वाटत असेल तर मी आंबेडकरी समाजाच्या वतीनं आजच्या निदर्शनाच्या निमित्तानं पोलिसांना एक इशारा देतो की आजच्या आज आजच्या आज तुम्ही पोलिसांना अटक केली, आरोपींना अटक केली पाहिजे. आज आम्ही, आमचा समाज हा गरीब जरी असला तरी स्वाभिमानी लोक आहेत. नेमकं या देशामध्ये बौद्ध समाजाचा का टार्गेट केल्या जाते त्याचं कारण असं आहे की या देशामध्ये ब्राह्मणाच्या तोडीला जर सर्वात जास्त शिकलेला समाज जर कोणता असेल तर तो बौद्ध समाज आहे. आणि या ठिकाणचा मनुवादाचा, ब्राह्मणवादाचा बुरका फाडण्याचं काम जर कोणी करत असेल तर तो बौद्ध समाज करतो. आणि म्हणून या समाजाला जाणीवपूर्वक मनुवाद्याकडून टार्गेट केलं जाते. मी या ठिकाणी आवाहन करतो, ते पोलिसाचं काम आहे, आमच्या समाजावर अन्याय अत्याचार होता कामा नये. आज या निदर्शनाच्या निमित्तानं जे आम्ही या ठिकाणी आलो, आता ठाणेदारांना आम्ही निवेदन देणार आहोत आणि आमची मागणी आहे की आजच्या आज या आरोपींना तुम्ही अटक केली पाहिजे, नाहीतर याचे परिणाम पोलिसांना सुद्धा गंभीर भोगावे लागतील, असा इशारा मी या ठिकाणी देतो आणि थांबतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हिवराळे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हिवराळे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा राजर्षी शाहू महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आरोपींना अटक, आरोपींना अटक, आरोपींना अटक.
विजय असो. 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 झालीच पाहिजे.
असा कसा करत नाही.
केल्याशिवाय राहत नाही.
असा कसा करत नाही.
केल्याशिवाय राहत नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.